काल बारा नोव्हेंबर रोजी कदीम जालना पोलीस स्टेशन येथे तक्रार प्राप्त झाली होती की शिवशक्ती मिल एरियामध्ये एक व्यापारी नरेंद्र गुलाबजी सावजी याच्या घरात दिवसात कोणीतरी चोरांनी साडेनऊ लाख कॅश, पाच किलो चांदी असा मोठा अ, सामान चोरी केलेला आहे. लगेच त्याची घटनाची गंभीरता पाहून त्याच्यामध्ये लक्ष दिला आणि सर्व आमचे कदीम जालना police station D Y S P Kulkarni साहेब, फॉरेन्सिकची टीम, एल सी बीची टीम त्याच्यामध्ये कामात लागली होती. पण सगळा घटनास्थळ बघून असा लक्षात येत होता की काही कोणी इनसायडरचा याच्यामध्ये रोल असेल, कारण काही जास्त सामान अस्तव्यस्त नव्हता आणि चाबी काढली, द अलमारी उघडून चोरी केली आणि चाबी परत तिथेच ठेवली. तर त्या लिंकवर वर्कआउट करताना त्यामध्ये दोन आरोपी अविनाश अंकुश वाघमारे आणि यशराज सतीश खांडेबराड हे दोघे जालनाचे लोकलच आहे. या दोघाला अटक केलेला आहे आणि याच्याकडून शंभर टक्के मुद्देमाल सेम डे हस्तगत करण्यामध्ये पोलिसाला यश प्राप्त झालेलं आहे. याच्यामध्ये काय एकूण साडे सतरा सतरा लाख शहात्तर हजार किमतीचा टोटल हा मुद्देमाल आहे जो जप्त केलेला आहे. हे चांगली त्यांनी तत्पर कामगिरी केल्यामुळे, कारण त्या घरात लग्न होता आणि लग्नासाठी त्यांनी सगळा सामान वगैरे काढलेला होता, तर त्या फॅमिलीला चांगला रिलीफ भेटणार आहे. कोणी फॅमिली किंवा जवळचे लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यावर पण आमची तपास आता पुढची सुरू आहे. ही कामगिरी करण्यासाठी P I Shri Shewale, P S I More, head constable Sada Rathod, Baba Gaikwad, Dilip Gaikwad, Sandeep Chavan, Mateen Shaikh, Imran Khan, Amjad Pathan, Dharampal Suradkar आणि महिला कर्मचारी शिवकन्या बोराडे या सर्वांनी याच्यामध्ये अतिशय चांगली कामगिरी करण्या याला योग्य तो रिवॉर्ड आम्ही देणार आहोत. Thank you.
आरोपी रेकॉर्डेड गुन्हेगार आहेत?
त्यामध्ये एका आरोपीवर एक आर्म्स ॲक्टचा केस आहे जुना, पण असे चोरीचे गुन्हे नाही आहे आणि पण या केसमध्ये शंभर टक्के त्याची इन्व्हॉल्वमेंट आहे आणि मुद्देमाल पण त्याच्याकडून रिकवर झाला आहे.